संगमेश्वरपासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर कसबा गाव आहे. कसबा हा पारसी शब्द आहे. याचा मराठी अर्थ वस्ती असा आहे. वरुणा, अलकनंदा आणि शास्त्री या नद्यांच्या संगमावर हे गाव वसले असल्याकारणाने याला संगमेश्वर असे नाव आहे. ओम नमः शिवाय. आज आपण जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर येथील कसबा या गावी आलो आहोत. कर्णेश्वर महादेव मंदिर हे फार प्राचीन मंदिर आहे. हे एका मोठ्या पाषाणात कोरलेले मंदिर आहे. आपण येथे अवश्य भेट द्या. चला तर आपण मंदिराची पाहणी करू. प्रथम गणेशाचे दर्शन घेऊया. गणेशाची फारच सुंदर अशी मूर्ती आहे. शेजारी विठ्ठल व रखुमाई यांची दगडात कोरलेली मूर्ती आहे. सकाळी येथील पुजाऱ्याने मूर्तीचे पूजन केलेले आपणास पाहावयास मिळते. मंदिराची स्वच्छता सुंदर आहे. येथील वातावरण सुद्धा प्रसन्न असे आहे. कर्णेश्वर मंदिर राजा कर्ण याने बांधले आहे असे म्हणतात, जो चालुक्य घराण्याचा राजा होता. काळ्या दगडात हे मंदिर बांधलेले आहे. मंदिर 26 मीटर लांब, 23 मीटर रुंद आणि 1.5 मीटर उंचीच्या पायावर आहे. कर्णेश्वराचे पुरातन शिवमंदिर सुबक, सुंदर आणि सुस्थितीतील आहे. मंदिराचे स्थापत्य, शिल्पकला बघणाऱ्याला अचंबित करून टाकते. प्रवेशद्वाराच्या चौकटीत शिल्पकलेने आणि कोरीवकामाने अलंकृत केलेल्या दिसतात. मंदिराच्या आत गेल्यावर चार खांबांच्या मध्ये नंदी दिसतो.
आत गाभाऱ्यात कर्णेश्वराची पिंड आहे. सकाळच्या वेळी सूर्याची किरणे थेट पिंडीवरती येतात. हे मंदिर पाहिल्यावर विचारांची मालिका सुरू होते. हे मंदिर कसे बांधले असेल? कोणती अवजारे वापरली असतील? कसबा गावात छत्रपती संभाजी महाराज यांचे वास्तव्य होते. त्यांचा राजवाडाही येथे आहे. संगमेश्वरातील कसबा हे छत्रपती संभाजी राजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेले गाव. याच परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक आहे. कसबामध्ये प्रवेश करतात हे स्मारक लक्ष वेधून घेते. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती आजही इथे इतिहासाची साक्ष देणारी आहे. महाराजांचा त्याग, शक्ती आणि अलौकिक शौर्याचा वारसा म्हणून साक्ष देत जागणारा गाव म्हणजे कसबा संगमेश्वरची ओळख आहे. संगमेश्वरातील जिल्हा रत्नागिरी कसबा गाव येथे स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना फंद फितुरीने कैद करण्यात आले होते.